तिसरी आणि अंतिम फेरी ही सुरू होत आहे. ह्या फेरीमध्ये ही तिसरी आणि अंतिम फेरी आहे. एकूण पंधरा पंधरा प्रश्न विचारले जातील. प्रत्येक पंधरा प्रत्येक प्रश्नाला वीस सेकंदाचा अवधी असेल. जो आधी बटन दाबेल त्याला आधी उत्तर देण्याचा अधिकार राहील. वीस सेकंदाचा वेळ आहे. वीस सेकंदामध्ये तुम्ही आपला आन्सर बदलू शकता, पण एकदा टाइम अप झाल्यानंतर मात्र बदलू शकत नाही. ठीक आहे. प्रथम बटन दाबणाऱ्यास प्रथम प्राधान्य राहील. बरोबर उत्तर दिले तर दोन मार्क्स मिळतील आणि चुकीचं उत्तर दिलं तर मात्र वजा एक मायनस वन होईल. बटन दाबून उत्तर नाही दिलं तरी सुद्धा मायनस वन मार्क्स होतील. लक्षात आलं सगळ्यांच्या?
भाऊसाहेबांच्या वडिलांचे आणि आजोबांचे नाव काय?
Are you ready? twenty seconds start now.
Shamrao Ramrao.
Time up झाल्यावर देशील माहिती.
ten seconds remaining.
Time up झाल्यानंतर माईक देतो,
Five,
तोपर्यंत ते आन्सर बदलू पण शकतात. त्यांना पहिला अधिकार आहे.
three, two, one. Time's up.
दे ना मार्क, दे ना.
Shamrao Ramrao final.
Solba आणि बाजीराव हे भाऊ भाऊसाहेबांचे कोण नातलग होते?
twenty seconds start now.
बाबा, ठीक आहे. अभिजित
ten seconds remaining.
दे माईक.
काका.
जोरात बोलायचं.
Five, four, three,
काका.
तो बोलतच नाही, शांत आहे.
two, one. Time's up.
पुढचा प्रश्न, भाऊसाहेबांच्या मॅट्रिक परीक्षेनंतर कोणत्या सरकाराची शिष्यवृत्ती मिळाली?
twenty seconds start now.
option आले.
चालू कसं होणार आहे बेटा?
ten seconds remaining.
आवाज इकडे गेला
Five, four, three, two, one.
काढला होता की नाही कनेक्शन? आवाज होता त्या स्क्रीन मध्ये जायचा ना.
वेळ संपली आहे.
Time's up.
उत्तर सांग.
उत्तर
मध्य प्रदेश.
बरोबर आहे, मध्य प्रदेश. त्यानंतर पुढचा प्रश्न, मध्य प्रदेश कायदे मंडळाच्या निवडणुकीत भाऊसाहेबांविरुद्ध कोण उभे होते?
लाईट
twenty seconds start now.
बोल बोल बोल.
Ramrao Deshmukh.
ten seconds remaining. Five, four, three, two, one. Time's up.
वेळ संपली आहे. रामराव देशमुख उत्तर बरोबर.
किती प्रश्न झाले?
पुढचा प्रश्न.
चार झाले आता इकडे घ्यायचं.
सांस्कृतिक विकासाला भाऊसाहेबांनी उत्तेजन देत कोणत्या नाटकात काम करून सर्व मदत स्काउट दिली स्काउटला दिली?
twenty seconds start now. ten seconds remaining. Five, four, three, two, one. Time's up.
सत्यजित.
भाऊसाहेबांच्या मुलाचे नाव काय?
twenty seconds start now.
Anant Kumar.
ten seconds remaining.
हा सहावा प्रश्न आहे.
Five, four, three, two, one.
आपण काय करू आता, त्यांना यांचा स्कोअर कार्ड दाखवू. तो बाजूला Mouse बाजूला, हा चार
Time's up.
वेळ संपली आहे. पुढला प्रश्न.
स्कोअर कार्ड बोल ना.
अभिजित आहे दोन, गौरव मायनस वन, समीक्षा सहा, पार्थ दोन.
मायनस वन.
Score score. पुढचा प्रश्न. भाऊसाहेबांनी लिहिलेला शोध प्रबंधात एकूण किती प्रकारचे प्रकरणे आहेत?
त्यांनी आधीच दाबलं. सर, त्यांनी आधीच दाबलं.
सर, ऑप्शन दाब.
तुम्ही डिस्क्वालिफाईड व्हायला क्वालिफाईड झालात.
एकच लागत असते.
एकच लागत
ज्यानं पहिल्यांदा दाबला त्याचा लागेल.
मग चार लागणार आहेत का?
जेव्हा ऑप्शन येईल तेव्हा बटन दाबायचा. ज्याचा पहिल्यांदा त्याला उत्तर येईल.
दाबा. एनी दाबलं. अच्छा,
twenty seconds start now.
Reset करू सर.
बारा. तसा आपण आता हा रिसेट करू म्हणतात. क्वेश्चन कॅन्सल करायचा का मग?
ten seconds remaining. Five, four, three, two, one.
नाही नाही, तसं नाही आहे. cancel करायचा, cancel करायचा.
Time's up.
बरं, इकडे सांगायचं आहे मला, विचारायचं आहे, याचं उत्तर काय असेल कोणी सांगू शकता?
भाऊसाहेबांनी लिहिलेला शोध प्रबंधात एकूण किती प्रकरणे आहेत? ऑप्शन आहे अकरा, बारा, तेरा, चौदा. तुम्हाला काय वाटते? हा, चौदा, बारा. तू काय म्हणत होती? बारा. माहिती नाही, बारा.
बरोबर उत्तर आहे चौदा.
पण हा प्रश्न
डिस्क्वालिफाईड.
हा झालेला आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, येतात ते सात झालेले आहेत.
मग ऑप्शन आल्यानंतर काय दाबायचं?
नंतर दाबायचं ना ते.
क्वेश्चनच्या वेळेला दाबायचं नाही.
हे बघा आता
ऑप्शन आल्यानंतर बटन दाबायचं. ज्यानं पहिले दाबला त्याचा नंबर.
पुढचा प्रश्न, भाऊसाहेबांनी लिहिलेल्या शोध प्रबंधात पहिल्या प्रकरणात निरनिराळ्या पंडितांनी केलेल्या धर्माच्या व्याख्या संकलित केल्या आहेत.
twenty seconds start now.
सगळं बरोबर केलं का तिच्याकडे लक्ष ठेवा.
ten seconds remaining. Five, four, three, two, one.
तीन पर्यंत आठवा प्रश्न आहे हा दिलेला खाली.
Time's up.
वेळ संपली आहे. उत्तर
जोरात बोल.
तुमचं उत्तर चुकले आहे, त्याचं बरोबर उत्तर बरोबर आहे.
मायनस.
पुढचा प्रश्न, भाऊसाहेबांनी संयुक्त महाराष्ट्राचा पुरस्कार करण्यासाठी कोणते वृत्तपत्र सुरू केले?
twenty seconds start now.
कोणतेही नाही यामध्ये.
जोरात बोल, जोरात
जोरात बोल.
ten seconds remaining.
जोरात बोल.
यामधील कोणतेही नाही.
Five, four, three, two,
Maharashtra Kesari.
नाही, तुमचं उत्तर ग्राह्य नाही धरले जाणार, पण सांगू शकता ना.
one. Time's up.
वेळ संपली आहे.
त्याचं उत्तर आहे कोणतेही नाही. तुझं काय?
संयुक्त महाराष्ट्र.
संयुक्त महाराष्ट्र. नाही माहिती. हे बरं आहे, असं होऊ शकत नाही.
उत्तर आहे मराठी प्रदेश. तुमचं उत्तर चुकलंय. पुढचा प्रश्न, हैदराबाद संस्थानचे अधिपती आला हजरत निजाम शहा यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेला देणगी दिली होती.
तुमचं मायनस.
twenty seconds start now.
बरोबर आहे.
Ten seconds remaining. Five, four, three, two,
आले काहीतरी सांगायला.
कोणी आलं का पालक आले?
one. Time's up.
ते ते सर ते सर आहेत.
वेळ संपली आहे.
त्यांना सांगू का मग?
हो हो.
तुमचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, भाऊसाहेब यांनी खालीलपैकी कोणकोणते मानाचे पद भूषविले? त्यामधलं अ आहे अमरावती जिल्हा काउन्सिलचे अध्यक्षपद, ब सर मॉन्टेग्यू मंत्रिमंडळात लोककर्म खात्याचे मंत्री, क घटना समितीचे सन्मान्य सदस्य, ड भारताचे कृषी मंत्री.
Twenty seconds start now.
चौथ्या नंबरचा अ ब ड.
ते कसं स्वतःहून मार्क घालून राहिले ते
Ten seconds remaining.
घाई करून. वीस सेकंद दिलेला आहे तुम्हाला वेळ, वीस second.
Five, four, three, two, one.
विचार करा, सांगा.
Time's up.
वेळ संपली आहे. तुमचं उत्तर बरोबर आहे, अ ब क ड. पुढचा प्रश्न, सुभाष बाबूंवरील खटल्यात भाऊसाहेबांनी वकील केली वकिली केली होती.
Twenty seconds start now.
सांगा सांगा.
बरोबर.
Ten seconds remaining.
लाल आहे.
बरोबर.
Five, four, three, two, one.
आता नीट कोण चालले.
Time's up.
वेळ संपली आहे. तुमचं उत्तर चुकलेलं आहे. उत्तर बरोबर हे चूक आहे. पुढचा प्रश्न, भाऊसाहेबांनी एम ए कोणत्या विषयांमध्ये केले?
Twenty seconds start now.
एक मार्क कशाला बरोबर करू राहिले?
संस्कृत.
जोरानं बोल.
संस्कृत.
Ten seconds remaining. Five, four, three, two, one.
मराठीमध्ये नाही का?
Time's up.
वेळ संपली आहे आणि उत्तर बरोबर आहे संस्कृतला. पुढचा प्रश्न, भाऊसाहेबांच्या वकिलीची सुरुवात कोणत्या खटल्याने झाली?
Twenty seconds start now.
Ten seconds remaining.
Minus one आहे ना तिथे. ते फोर कर.
Five, four, three, two, one.
तर लिहू दे तिचं काय आहे. शेवटचं
Time's up.
वेळ संपली आहे.
प्लस टू करून टाक त्यामध्ये. नाही, प्लस टू सात.
बरोबर. तुमचं उत्तर चुकलेलं आहे. गुलाबराव नायगावकरांच्या खटल्याने हे बरोबर उत्तर आहे.
मायनस तीन, मायनस तीन कर.
पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. शेवटचा प्रश्न आहे, व्यवस्थित उत्तर द्या, घाई करू नका.
अभिजित चार,
तू सरळच राहा, मी सांगतो तुला. अभिजित चार, गौरव शून्य.
अभिजित चार, गौरव झिरो, समीक्षा चार आणि पार्थ तीन. हे तुमचे स्कोअर आहे.
अयोग्य पर्याय निवडा. एक, भाऊसाहेबांनी बहुजन समाजाच्या विकासासाठी श्रद्धानंद छात्रालय व श्री शिवाजी शिक्षण संस्था स्थापन केली. दोन, स्वातंत्र्यानंतर त्यांनी स्वतःचा नवा पक्ष काढला.
Twenty seconds start now.
काय
Ten seconds remaining.
हा
शेवट
Five, four, three, two, one.
आहे आपल्याकडे.
Time's up.
वेळ संपली आहे आणि बरोबर उत्तर केवळ दोन आहे. तुमचं उत्तर चुकलंय. तुम्हासाठी आता तुमच्या दोघांमध्ये टायब्रेकर झालाय, सो तुमच्यासाठी एकच प्रश्न राहणार आहे आणि ती प्रत्येकाला एक किंवा अधिक अतिरिक्त प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि जो कोणी त्या अतिरिक्त सेटमधून सर्वात योग्य उत्तरे देईल तो विजेता राहील, म्हणजे तो फर्स्ट राहील. सो शांततेत उत्तर द्या. वीस सेकंद तुमच्या हाती असतात. अमरावतीत इंद्रभुवन थिएटरमध्ये वऱ्हाड अस्पृश्य परिषद भरवण्यात आली. या परिषदेचे अध्यक्षस्थान कोणी भूषविले होते?
दे ना माईक तिच्यावर.
वेळ संपली आहे. पहिलं विजेते आहे अभिजित आणि सोनम. सर्वांनी टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. दुसरी विजेता आहे समीक्षा राऊत आणि तिसरे विजेते आहे पार्थ आणि लोकेश. सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. कन्सोलेशन प्राईज चौथ्या कॅन्डिडेट आहे, त्यांचं नाव आहे गौरव.
सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
तर का जर तिथे टाय झालं परत तर मग आहे दुसरं.
अशा प्रकारे इथे आपली प्रश्नमंजुषा संपली आहे.